हेरवाडच्या उपसरपंचपदी दयानंद पाटील यांची निवड. हेरवाडच्या उपसरपंचपदी दयानंद पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रेखा जाधव होत्या. ठरलेल्या कार्यकाळानुसार हयाचंद जमादार यांनी आपला उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी ही निवड करण्यात आली. हेरवाडमध्ये बहुजन ग्रामविकास आघाडीची एकहाती सत्ता सत्ता स्थापनेनंतर सचिन पाटील, हयाचंद जमादार यांना उपसरपंच पदाची संधी देण्यात आली होती. गटाच्या ठरलेल्या निर्णयानुसार उपसरपंच पदासाठी दयानंद पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची उपसरपंचपदी एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन उपसरपंच दयानंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सेवानिवृत्तीबद्दल पाणी पुरवठा कर्मचारी कर्रेप्पा बरगाले यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी पी आर कोळेकर, गटनेते दिलीप उर्फ मफत पाटील, माजी पंचायत समिती सभापती सुवर्ण अपराज, मिनाज जमादार, माजी सरपंच चंद्रकला पाटील, अर्जुन जाधव, ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील, भरत पवार, मारुती हळाळे, बी एम देशमुख, बंडू बरगाले, देवगोंडा आलासे, सदानंद आलासे, असलम मुल्ला, सुनील देबाजे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुभाष देवाजे, पॅरलल मकानदार संजय नेरले, गिरीश पाटील.